मतमोजणी प्रक्रियेसंदर्भात उमेदवार व राजकीय पक्षाची बैठक. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी चार जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ एम I D C परिसर, पडोली येथे होणार आहे. या संदर्भात निवडणूक आयोगाच्या सूचनांबाबत जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी उमेदवार व राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना अवगत केले. तसेच मतमोजणी केंद्रात उमेदवार, त्यांचे निवडणूक प्रतिनिधी आणि मतमोजणी प्रतिनिधी यांनाच प्रवेश राहणार असून या व्यतिरिक्त कोणालाही प्रवेश देण्यात येणार नाही, असेही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. मतमोजणी प्रक्रियेसंदर्भात माहिती देण्यासाठी नियोजन सभागृह व राजकीय पक्षाची आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीला उपजिल्हा निवडणूक अधिकारी सुभाष चौधरी, उपजिल्हाधिकारी यांच्यासह पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते. चार जून रोजी सकाळी आठ वाजता मतमोजणी सुरू होईल. उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींच्या समक्ष सकाळी सात वाजता सुरक्षा कक्ष उघडण्यात येईल. तसेच मतमोजणी केंद्रात उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींना सकाळी सात वाजता प्रवेश देण्यात येणार आहे. अशा राहणार विधानसभानिहाय मतमोजणीच्या फेऱ्या. सत्तर राजुरा विधानसभा मतदारसंघात मतमोजणीच्या एकूण चोवीस फेऱ्या, एकाहत्तर चंद्रपूर मतदारसंघात अठ्ठावीस फेऱ्या, बहात्तर बल्लारपूरकरिता सव्वीस फेऱ्या, पंच्याहत्तर वरोराकरिता पंचवीस फेऱ्या, शहात्तर वणीकरिता पंचवीस फेऱ्या आणि ऐंशी आणि विधानसभा मतदारसंघात मतमोजणीच्या एकूण सत्तावीस फेऱ्या राहणार आहेत.